नमस्कार, मी शरद अशोक गाडेकर, राहणार निधोना, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आज मला वाटोळे साहेबांनी काल एक फोन केला होता की आपण वावना इथे एक पीक पाहणी कार्यक्रम ठेवणार आहोत कापसाचा. त्यांना सहज विचारलं की कुठल्या व्हरायटीचा, ते म्हणे आशा. म्हटलं तुम्ही तर आशा, आम्ही 2 वर्षापासून आशाच्या आशावर बसलो आणि आम्हाला मिळालं नाही, तरीसुद्धा आम्ही नवनीत, आद्या या वाणाची लागवड मोठ्या प्रमाणात करतो. आणि आज या ठिकाणी आल्यानंतर या कापसाचे आम्ही स्वतः बारकाईने निरीक्षण केलं. जे स्पेस कमी असताना सुद्धा याची बॉल साईज आणि त्याला असलेले बॉल म्हणजे कैऱ्या अतिशय उत्कृष्ट आहे. आणि शेतकऱ्याचं म्हणणं आहे आमच्या पाटलाचं की याची लागवड खूप उशिरा झाली. उशिरा लागवड होऊन सुद्धा याला एक 30 ते 40, 40-45 कैऱ्या या ठिकाणी आहेत आणि पात्यांची संख्या तर 70 ते 80 या ठिकाणी त्याला पात्या असतील. अतिशय चांगली पात्याची संख्या आणि ग्रेनरीसुद्धा तेवढीच या ठिकाणी टिकून आहे. आणि मी फक्त या ठिकाणी साहेबाला विनंती करेल की तुम्ही अशा या व्हरायटीचं साठा शेतकऱ्यांना मुबलक उपलब्ध करून द्या, जेणेकरून सगळ्याच शेतकऱ्यांचं या ठिकाणी भलं होईल आणि त्यांना मुबलक असं उत्पन्न त्यातून मिळेल, अशी मी या ठिकाणी आपणाला विनंती करतो. आणि शेतकऱ्यांनाही विनंती करतो की आपण आपल्या आजूबाजूला ज्या ज्या व्हरायट्या लावलेल्या आहे, कुठली व्हरायटी असो, जी चांगली असेल तिची आस्तेवाईकपणे विचारपूस करा, तिला पाहून घ्या, तिला काय काय त्यांनी ट्रीटमेंट केली, किती बाय कितीवर लावली आणि त्याला बॉल संख्या किती, त्याच्यामध्ये पाकळ्या किती आणि त्या पाकळ्यामध्ये सरकीची संख्या किती, हे आपण आताच आपण निरीक्षण करून ठेवायचं. म्हणजे येणाऱ्या खरीपामध्ये आपली फजिती होणार नाही की आपण कोणतं वाण निवडायचं. आपण वाण निवडताना दुकानदाराला विचारतो आणि आपली तिथंच फसगत होते. दुकानदाराला विचारल्यानंतर दुकानदार काय करणार, त्याची दुकानदारीच चालवणार. तो 100% त्याला ज्या व्हरायटीत मार्जिन आहे, मोजके दुकानदार सोडले तर बाकीचे दुकानदार तर असे की ज्या व्हरायटीत मार्जिन जास्त तीच व्हरायटी ती विकणार. त्याच्यामुळं आजच आपण आजूबाजूला जाऊन, आजूबाजूला शहानिशा करून, आजूबाजूला पाहून आपली व्हरायटी येणाऱ्या सीझनमध्ये निवडायची आहे. मी वावना परिसरातील शेतकऱ्यांना विनंती करेल की आपण पोलीस पाटलाच्या शेतात येऊन या ठिकाणी अशा या व्हरायटीचं आपण निरीक्षण नोंदवायचं आहे आणि पाहून जायचं आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.